नेते कमी पडतात, आमदारांवर सातत्याने आरोप होतात आणि नेते मात्र अगदी मूग गिळून गप्प बसतात. म्हणजे काय, म्हणजे फक्त आमदाराच्या बाजूला बसायचं, फोटो काढायचे, गाडीत बसायचं, पण ज्यावेळी ज्या ज्यावेळी आमदारावर आरोप होतात त्यावेळी आपण शांत बसायचं.
नाही, आमदार
तर तेच म्हणलं का शिवसेना अग्रेसिव्ह आहे, प्रत्येक वेळी आलेला वार अगदी परतवते, पण ते ज्या ज्यावेळी आमदार टार्गेट होतात त्यावेळी मग शिवसेना तुमच्या गावात बोलतो, मग बाकीचे सगळे मूग गिळून गप्प का बसतात?
त्यामुळे आपण नेहमी भूमिका
एरवी मात्र सगळे सगळ्यांना अगदी मी मगाशी म्हटलं म्हणून सगळ्यांना अगदी आमदाराच्या बाजूला खुर्ची पाहिजे किंवा आमदाराकडून काहीतरी हवंय, आमदारांनी बळ पण अगदी बळ काय सगळे विटॅमिन दिले त्याला याला या लोकांना. मी शांत गप्प का? तुम्हाला असं वाटत नाही का की हा आमदारांच्या मतदार कर्जत विधानसभा मतदारसंघातला हा पूर्ण मतदारसंघ आमदारांच्या विधानसभेला येतो, तर इथं शिवसेना लढला पाहिजे, धनुष्यबाण लढला पाहिजे. आता तुम्ही उद्याच्या काळात भाजपला सीट सोडली तर तुम्हाला कमळाचं काम करायला लागेल, त्यांच्या निशाणीचं काम करायला लागेल. तर असं वाटत नाही की आपलं इतके नेते आहेत, तुमच्या सकट अगदी मोठे मोठे सगळे अगदी दिग्गज नेते आहेत, पण एकही नेता मला असं असं तुम्ही मधल्या काळात म्हटलं होतं की इच्छा, म्हणजे आम्ही ते म्हटलं होतं, पण असं फार नेते नाही, उल्हास भोसले समोर आले होते पण फार कोण समोर आलेलं नाहीये. म्हणजे शिवसेना असं वाटतं की शिवसेना घाबरते का? दुसरं मला असं कळतं की भाई शिंदे लढतात ते किंवा त्यांच्या घरातून कोण लढतो, भाई शिंदे चालतील? कारण काय माझं म्हणणं काय माहिती का, चालतील याचा अर्थ असं आहे, भाईंनी जिल्हा परिषदचं उपाध्यक्षपद भोगलेलं आहे, चांगली विकास कामं केली, मी साक्षीदार आहे, पण तो आता सगळं बदललेलं आहे.
बरं.
तरुणांना संधी मिळाली पाहिजे. शिवसेना हा तरुणांचा पक्ष आहे, त्यातल्या त्यात अत्तरगाव जरा अतिच हॉट आहे, कारण भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी दिग्गज नेते आहेत आणि सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. पण अजूनही शिंदे गटाला उमेदवार ठरलेला नाहीये. माझी माहिती आज त्यांची बैठक झालेली आहे, पण काय नेमकं झालं माझ्याकडे काय आउटपुट नाहीये, पण मला असं वाटतं काहीतरी ठरलं असेल. माझ्यासोबत शिवसेना युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत प्रमोदजी शिर्के, जे जांभुली ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. युवकांचा चांगला चेहरा आहे, चांगलं काम करतो समाजात, तरुण चेहरा आहे, ते देखील इच्छुक होते. प्रमोद शिर्के, तुम्ही इच्छुक होता ना?
काही दिवसापूर्वीच इलेक्शनचे जे चर्चा सुरू झाल्या तर राष्ट्रवादीकडून उमेदवारांच्या वर्गण्या करण्यात आल्या, उबाठाकडून करण्यात आल्या, BJP पण इकडे प्रयत्न करत आहे, परंतु हा बालेकिल्ला शिवसेनेचा असल्या कारणाने आम्ही देखील इथे आहोत, त्यामुळे आम्ही इच्छुकता दाखवलेली आहे. आणि इथे प्रमोद शेळके म्हणून प्रमोद शेळके एकटाच इच्छुक नाही, असे जवळजवळ 10 ते 12 कार्यकर्ते पंचायत समितीसाठी इच्छुक आहेत, 4 ते 5 कार्यकर्ते शिवसेना जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत. परंतु महायुती जोपर्यंत आम्हाला कळवत नाही की उमेदवार शिवसेना की BJPचा, कारण राष्ट्रवादी महायुतीतून जवळजवळ तर बाहेर चालले असं दिसत आहे, परंतु शिवसेना BJPच्या चर्चा आदरणीय कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे शेठ यांच्या नियोजनातून चालू आहेत. थोड्या दिवसात आपल्याला उमेदवार देखील जाहीर होतील. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांची आमच्याकडे काही कमतरता नाही आहे. सुशिक्षित आणि चांगले तरुण तडफदार उमेदवार देखील आहेत. काही वरिष्ठ पदाधिकारी आमचे आहेत, काही निवडणुका काही लोकांनी केलेल्या आहेत. ते सर्व उमेदवारांनी साहेबांकडे आपली इच्छुकता दाखवलेली आहे. त्यातलाच मी एक दाखवावी किंवा पक्षासाठी आपण लढू शकतो, पक्षाचं चिन्ह असेल तर मी लढू देखील शकतो. काही उमेदवार आहे की ते साहेबांच्या प्रतिक्रियेची वाट बघतात. शिवसेना आणि BJP या दोन पक्षातील वरिष्ठ कार्यकर्ते जे ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू. पक्षाचं आणि महायुतीचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. युवासेना यासाठी खूप मेहनत करेल आणि इथे शिवसेनेचा भगवा फडकावा हीच आमची इच्छा कायमची राहील.
शिवसेना भाजप युती ही दाट शक्यता आहे, पण खरंच युती होईल का? त्याच्या काय बैठका सुरू आहेत का? तुमच्यापर्यंत काय माहिती आहे का? तुम्ही सातत्याने आमदारांना भेटताय.
सातत्याने म्हटलं तर ॲक्च्युली नैसर्गिक युती ही शिवसेना BJP आहे, तर ती आपल्या भागातून तर तुटणार नाही याची काळजी दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि स्वतः आमदार साहेब घेत आहेत. शेवटी वरिष्ठांचा निर्णय तोच आम्ही प्रामाणिक मानू आणि तसं काम करू, पण युती कदाचित तुटणार नाही.
तुम्हाला असं वाटत नाही का की हा आमदारांच्या मतदार कर्जत विधानसभा मतदारसंघातला हा पूर्ण मतदारसंघ आमदारांच्या विधानसभेला येतो, तर इथं शिवसेना लढला पाहिजे, धनुष्यबाण लढला पाहिजे. आता तुम्ही उद्याच्याकडे भाजपला सीट सोडली तर तुम्हाला कमळाचं काम करायला लागेल, त्यांच्या निशाणीचं काम करायला लागेल. तर असं वाटत नाही की आपलं इतके नेते आहेत, तर तुमच्या सकट अगदी मोठे मोठे सगळे अगदी दिग्गज नेते आहेत, पण एकही नेता मला असं तुम्ही मधल्या काळात म्हटलं होतं की इच्छा, म्हणजे आम्ही ते म्हटलं होतं, पण असं फार नेते नाही. उल्हास भुरके समोर आले होते पण फार कोण समोर आलेलं नाहीये. म्हणजे शिवसेना असं वाटतं की शिवसेना घाबरते का?
नाही, असं काय नाही. एक दोन दिवसापूर्वीच आमच्या पक्ष कार्यालयाला एक मीटिंग होती खालापूरमध्ये. सर्वांनी इच्छुकता दाखवलेली आहे. स्वतः उल्हास अप्पांनी दाखवली, भाई शिंदेने दाखवली, त्याच्यानंतर मी स्वतः दाखवलेली आहे. उत्तम शेठ भोईर असतील, HR Patil आहे, असे बरेच कार्यकर्ते आहेत की जे निवडणूक करण्याच्या तयारीमध्ये आहेत. परंतु शेवटी मी मगाशी म्हटलं तुम्हाला की दोन्ही पक्षाचा जो कौल असेल, युतीचा जो उमेदवार असेल, शिवसेना असू द्या किंवा भाजपा, शिवसेनेकडून जर आम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही धनुष्यबाण दाबू आणि भाजपाकडून दिली तर आम्ही कमळ दाबू. याच्यात वावगा असं काही नाही, कारण युती ही अविरत राहावी ही आमची इच्छा.
तर उद्याकडे युती जर नाही झाली भाजपसोबत, वरिष्ठ पातळीवरून काही नकार मिळले किंवा काहीतरी डिस्प्यूट झाले, युती झाली नाही, मग शिवसेनेचा उमेदवार कोण असणार?
याच्यावर मी एवढंच सांगेल की शिवसेना म्हणून आत्ता आमच्या इथे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे साहेब हे जे बांधतील ते तोरण आणि हे नियोजित करतील ते धोरण, याच्यावर आम्ही आहोत. साहेब जो उमेदवार देतील त्याच्याबरोबर आम्ही राहणार आणि काम करणार.
युवासेना कशा प्रकारे काम करेल? एक चांगली ताकद तुम्ही निर्माण केलेली आहे युवासेनेची, चांगली फळी निर्माण केलेली आहे. मी फादर बॉडीचं बोलत नाही, तुमचा नेटवर्क चांगला आहे. म्हणजे दोन्ही जिल्हा, सावरवाडी पण असेल ही पण असेल.
युवासेना माझ्याकडे जेव्हा युवासेनेचा पदाधिकार दिला त्याच्यानंतर मी युवांच्या ज्या संपर्कात आहे त्याप्रमाणे मला असं वाटत नाही की इथल्या सीट आमच्या जातील, कारण शेवटी मतदार गोळा करणं, लोकांच्या संपर्कात राहणं, लोकांच्या अडचणी सोडणं हे युवक करत असतात. बऱ्यापैकी हा जो वार्ड आहे याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी युवकच अग्रेसिव्ह आहे आणि पक्षाचं काम करत असतो. त्यामुळे युवासेना हा विजय नक्कीच घडवून आणेल एवढं मी सांगू शकतो.
दुसरं मला असं कळतं की भाई शिंदे लढतात कधी किंवा त्यांच्या घरातून कोण लढतो, भाई शिंदे चालतील? कारण काय माझं म्हणणं काय माहिती का, चालतील याचा अर्थ असं आहे, भाईंनी जिल्हा परिषदचं उपाध्यक्षपद भोगलेलं आहे, चांगली विकास कामं केली, मी मंगेश पिता साक्षीदार आहे.
बरं,
पण तो आता सगळं बदललेलं आहे, तरुणांना संधी मिळाली पाहिजे. शिवसेना हा तरुणांचा पक्ष आहे.
कसं झालं की आता त्या सीटवर मी स्वतः सुद्धा इच्छुक होतो आणि मागील आपले उमेदवार उत्तम बरबरकर साहेब आहेत, परंतु ते त्यांनी देखील इच्छा दाखवले, मी देखील दाखवली होती, परंतु सध्याच्या काळात मी सरपंच असल्या कारणाने ती निवडणूक करणे मला योग्य वाटत नाही. दुसरं राहिला भाईंचा विषय. भाई एक दांडगं व्यक्तिमत्व आहे, उपजिल्हाध्यक्ष राहिल्या कारणाने त्यांनी जो विकास काम जो इथे केला आहे आणि वरच्या सीटला जसं आपणच्या घरी प्रॉब्लेम आहे की त्यांच्या मिसेसचा, तसं त्यांचं देखील आहे. परंतु राजकारणात सक्रिय राहण्यासाठी आणि पक्षाची धुरा, कारण भूषणसारखा उमेदवार असताना काहीतरी वेगळं घडवायचं आहे तर मग भाईंची गरज पक्षाला आहे आणि भाईंनी उमेदवारी केली पण पाहिजे. तर साधारण तरुण म्हणून आपण म्हणत असाल तर तसं नाही, भाई जरी आज आमचे ज्या वयात आहेत तरी पण ते तरुणापेक्षा जास्त चांगलं काम करू शकतील हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
मी जरा सावरवाडीचं बोलतो तुमच्याशी, म्हणजे तुम्ही तालुका सगळं बघताय, ज्ञानेश्वर गायकवाड हा नाव तुम्ही ऐकलं असेल, काय पक्षप्रवेश होईल काय, किती दिवस ऐकतोय, कधी होणार तरी कधी, मग होत असेल तर त्याला शिवसेना तरी स्वीकारले का?
आणि हा हो, शेवटी चर्चेला उदाहरण असतं. शिवसेना का स्वीकारणार नाही? आम्ही महायुतीत जर राष्ट्रवादीला स्वीकारले आणि मागील विधानसभा तुम्ही बघितली, महायुतीची युती असताना राष्ट्रवादीने स्वतः त्यांचा जो एक अपक्ष उमेदवार दिला, त्याच्यानंतर जो हा बाऊल उठला किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचंच काम केलं, थोडक्यात सुधाभाऊंचं काम केलं. जर युती होती तर राष्ट्रवादीने नियम पाळला नाही, मग थोडक्यात ज्ञानेश्वर गायकवाड इकडे आले आणि जर शिवसेनेचा जर त्यांनी भगवा घेतला तर आम्ही धनुष्यबाण का दाबायचा नाही? परत त्यांना आमच्या पक्षाचं चिन्ह भेटणार आहे. आणि विधानसभेला जो आता सगळेजण म्हणतात की आमदार साहेब 2-4 हजार मतांनी आले किंवा काय, मग महायुती जर असती आणि महायुतीची जर मतदान राष्ट्रवादीला गेलं, थोडक्यात महायुतीचं मतदानच होतं ते, तर समोरचा उबाठाचा उमेदवार टिकलाच नसता.
आज जे आमचा विजय आहे ते आमच्या स्वबळावर आहे याचा आम्हाला अभिमान आहे. तसंच सेम ज्ञानेश्वर गायकवाड आले किंवा पक्षाने दुसरा उमेदवार दिला तर तिथली निवडणूक ती काही वेगळी नाही, ती पण चुरसच होणार आहे. आणि ज्ञानेश्वर गायकवाड फक्त या पक्षाची उमेदवारी घेण्यासाठी येत असतील किंवा असं, शेवटी ते वरिष्ठांचे निर्णय आहे. कदाचित आमचे बैलमारे बाबा आहेत त्यांनी घेतली, विश्वनाथ पाटील आहेत, अजून जर कोणी नसेल तर तसे पण आमच्या चेहरे आहेत. वेळ आल्यावर आम्ही सांगू, आमच्या तालुका प्रमुखांची इच्छा आहे, ते तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही करायला तयार आहे. त्यामुळे उमेदवार नाही किंवा ज्ञानेश्वर गायकवाड येतील आणि त्यांना उमेदवारी आम्ही देऊ, शेवटी इथले जे आमदार आणि तिथला अर्धा मतदारसंघ जो उरण याच्यामध्ये येतो, तिथले आमदार प्रशांत शेठ ठाकूर वगैरे आणि महेश बाजू साहेब हे विचार करून सांगतीलच. पण उमेदवार नाही हे जे आतापर्यंत शिवसेनेवर जी वल्गना होत आहे ते चुकीचं आहे. आमच्याकडे जास्त उमेदवार असल्यामुळे, अधिक अधिक उमेदवार असल्यामुळे आम्ही जो चेहरा द्यायचा आहे तो थोड्या दिवसात देऊ.
हो, पण कधीपर्यंत?
होईल थोड्या दिवसात, एक थोड्याच कालावधीत होईल, एखाद्या आठवड्यात होईल. परंतु आम्ही देखील तयारी लागलेलो आहेत, कारण आज आणि कालच्या याच्यावरून आम्हाला उमेदवारांचे चेहरे पण कळलेले आहेत. पण आमदार साहेब जेव्हा आणि पक्षाची जी बैठक आहे, शिवसेनेचा एक नियम आहे की चार चौकटीत आम्ही उमेदवार डिक्लेअर करणार नाही. जे काय असेल ते सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य उमेदवार योग्य वेळी आपण देऊ. दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भगवा असेल हे तुम्हाला आम्ही निवडणुकीनंतर तुम्हाला दिसेल.
एक वेगळा प्रश्न आहे.
त्या
आमदारांचा दुसरा टर्म सुरू झाला आहे, परंतु एक परसेप्शन मार्केटला असं आहे, असं वातावरण आहे की कारखानदारीचा हा तालुका आहे, बेरोजगारीचा विषय आहे आणि सातत्याने विरोधक थेटपणे आरोप करतात की आमदार, त्यांचं कुटुंब, त्यांची सगळ्यात जवळपास असलेली माणसं हीच कामं करतात, यांचं सगळ्या गोष्टी चालू आहेत. सातत्याने विरोधकांकडून तो आरोप होत असतो की शिवसेना आमदार व्यक्तिशः हे असे काय वागतात, कार्यकर्ता मोठा कधी होणार?
नाही, ऍक्च्युली तो समज आहे. माझ्या युवा सेनेची जी मी आढावा बैठक लावली होती त्यामध्ये मी माझं भाषण तुम्ही एकदा चाच पाडून पहा की त्यात मी सरळ सरळ सांगितलेलं आहे की खालापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीने 30 वर्ष जवळजवळ सत्ता केली ग्रामपंचायतींवर, तर तिथे जो चाललेला कारभार हा राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच पाहत होते. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी जी सत्ता त्यांच्याकडे घेतली, त्याच्यानंतर तिथले असणारे स्थानिक सरपंच, सदस्य, शाखा प्रमुख असतील यांना न्याय भेटतोय. फक्त होतंय काय की एखाद्या कामासाठी जेव्हा चर्चा होते तेव्हा आमदार साहेबांकडून तिकडून कंपनीला सांगितलं जातं की माझ्या कार्यकर्त्यांना काम द्या. त्याचा प्रचार असा केला जातो की कामं आमदार साहेब करतात. वास्तविक असं नाहीये. मी माझ्या 2 वर्षाच्या सरपंच पदाच्या कालावधीत माझ्या इथे देखील इंडस्ट्रीज एरिया आहे, मी इथे कामगारांना न्याय देतो हे तुम्ही तर पहिल्यापासून बघताय. माझ्या इथं लागणारे कामगार मी स्थानिक घेत असतो. मी आजूबाजूचा कामगार घेण्यापेक्षा माझ्या इथले कामगार घ्या.
माझ्या हिशोबाने कंपन्यांच्या कंप्लेंट आमदारांकडे जातात, पण मला कधीच कुठलं प्रेशर नाहीये आणि माझ्या इंडस्ट्रीमध्ये आमदारांचं काम नाहीये. आजूबाजूला तुम्ही जाल, तांबाटीमध्ये आता जर तुम्ही गेलेत किंवा होराल्यामध्ये आहेत, याच्या अगोदर पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इथं काम करत होते. राष्ट्रवादीचे तुम्हाला नाव माहिती आहे बघा तुम्ही, ते ठेकेदार. फक्त आता झालंय काय, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना ठेकेदारी पहिले नव्हती किंवा कामं नव्हती, ती आता दिसायला लागल्यामुळे पण ती घेण्याचा, कामं घेऊन देण्याचा प्रयत्न आमदार साहेब करताय, त्यामुळे बदनाम आमदार साहेबांना केलं जातं. पण असं काही नाहीये, आम्ही सगळे आरोप खोटे आहेत.
म्हणजे सगळे आरोप खोटे आहेत, असं काय नाहीये.
कारण का आज प्रमोद शिर्के सारखा जर सर्वसाधारण घरातील माणूस जर आज ह्या लेवलला आहे, मला सांगा ना, माझी प्रगती किंवा माझ्या गावाची प्रगती बघता तुम्हाला वाटतं का इथे आमदार साहेबांची कामं असते? आमदार साहेबांची कामं असतील तर प्रमोद शिर्के तिथे राहिला असता. सेम तुम्हाला भरला ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जा, तिथले कार्यकर्ते चांगले स्टेबल झाले. तांबाटीमध्ये असून ते संदेश पाटील तालुका प्रमुख आहेत, तिथे अजून 5-6 उद्योजक आहेत की चांगल्या लेवलला गेले. फक्त होतंय काय की शिवसेनेचे कार्यकर्ते आता पैसे कमवायला लागले कामधंद्यातून, त्यांच्यावर गाड्या घोड्या आल्या, हे कधी शिवसेनेला दिसत नव्हतं. आज माझ्या गावामध्ये 40 उद्योजक मी तयार केले. माझ्या गावाला जो एक उद्योग आला आहे त्याच्यामध्ये मी 40 उद्योजक तयार केले, हे पहिले दिसत नव्हतं, आज आम्ही करून दाखवलंय. हे बऱ्याच ठिकाणी होत चाललंय, परंतु ते दिसत नाही. आता सावरोली ठिकाणी देखील जेव्हा बैलमारे बाबा होते, गोविंद बैलमारेंना मी बाबा होतो बैलमारे म्हणून, तर त्यांनी का नोकऱ्या लावल्या नव्हत्या का पहिले? घरात नोकरी त्यांनी दिली होती, घरात उद्योग दिला होता. परंतु काय होतं की तेव्हा तुम्ही ज्या प्रकारे ऍक्टिव्ह काम करता तसं ऍक्टिव्ह काम नव्हतं, लोकांना माहित नव्हतं. तुम्ही आज पण असं जाणून बघा की जुन्या ग्रामपंचायतमध्ये जिथे शिवसेनेला चान्स नव्हता तिथे शिवसेनेला संधी भेटली. ठीक आहे, आमच्याकडे सामुग्री कमी आहे, आम्ही कोणाला तरी सपोर्ट घेऊन आम्ही करतो, पण हे लोकांनी डोक्यातून काढून घ्यावं की आमदारांचं इथे इथे काम आहे. आज मी तुम्हाला सांगतो, परकंद्यासारख्या गावातील 2 तरुण माझ्याकडे आले होते, त्यांचा विषय होता, त्यांना 2 आठवड्यात साहेबांनी तो विषय मार्गी लावून दिला. आपण म्हणतो की साहेब, मग साहेबांनी त्या मालकाला जर फोन केले असतील या पोरांना ते काम द्या, ते आमदारांनी काम केलं असं नाही होत ना. आमदारांनी आपल्या कार्यकर्त्यासाठी काम केलं, ते कलून सप्लाय.
पण हा फेक नॅरेटिव्ह आहे.
थोडक्यात हा पूर्ण फेक नेरेटिव्ह आहे. जो माझ्यासारखा तरुण कार्यकर्ता आहे ना, त्यांनी हे विचार केला पाहिजे की शिवसेनेला आतापर्यंत कुठे स्टँड होता, आज तो स्टँड भेटला म्हणून शिवसेनेचे कार्यकर्ते उभे आहेत.
नेते, तुम्ही अशा अत्यंत परखडपणे भूमिका मांडली, स्पष्टपणे भूमिका मांडली. नेते कमी पडतात, आमदारांवर सातत्याने आरोप होतात आणि नेते मात्र अगदी मूग गिळून गप्प बसतात.
नाही,
म्हणजे काय, म्हणजे फक्त आमदाराच्या बाजूला बसायचं, फोटो काढायचे, गाडीत बसायचं, पण ज्यावेळी ज्या ज्यावेळी आमदारावर आरोप होतात त्यावेळी आपण शांत बसायचं. म्हणजे काय, म्हणजे म्हणजे भीती वाटते ह्या लोकांना, किंवा मग काय, का खुलासा काय करत नाही तुम्ही? आज चांगला खुलासा केला.
आमदारांची भीती म्हणण्यापेक्षा आमदारांचा नाही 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 कसं झालंय की नेत्यांचं नेत्यांची काम करण्याची पद्धत आणि आमदारांची युवकांमध्ये राहण्याची पद्धत थोडंसं फरक आहे.
नाही, आमदारची भीती नाही, विरोधकांची भीती वाटते काय ना बोलायला? काय यांचं साठल होत आहे.
नेत्यांना घेऊन आमदार सर्व काम करत असतात, परंतु तरुणांचं काय झालं की आमदारांना जेव्हा आमदारांकडे तरुण जातात तेव्हा ते त्यांचं ऑन the spot जे काय असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्याच्यामुळे आता कसं झालं की साहेब 2 दिवस तालुक्यासाठी देत आहेत आपल्या इथे आणि कर्जतसाठी. तर साहेबांचं असं नाही की खालापूरसाठी हा दिवस आहे तर मग तुम्ही खालापूरसाठी या दिवशी इथंच राहा. तो दिवस गेला, तिथे काम नाही झालं तरी आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन साहेब असतील तेव्हा ती कामं करून घेतो. थोडक्यात साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये चांगला तरुण जात गेलेला आहे. आणि जे आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्यामध्ये नाराजगी काय नाही, कारण काय माहिती आहे का, आज तुम्ही बाबांची सकाळी जर इंटरव्ह्यू घेतली काल परवा, तर त्यांच्या ह्याच्यातून तुम्हाला कधी असं जाणवलं असेल, पण आम्ही एक नाही का एरियासाठी आम्ही मर्यादित आहोत आणि त्याच्या पलीकडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो तो साहेब करतात. त्याच्यामुळे जे बाकीच्या लोकांना काही माहीत नसतं की साहेबांनी काय काम केलं, युवकांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तुम्ही आता इथे जर जाल, भरल्यामध्ये 2-4 युवक आहेत, शिरोलीमध्ये राजन पाटील असतील, जांभेलीमध्ये आमचे शशिकांत भाऊ आहेत, माझा उपसरपंच आहे सुजित दलवी, नंदनपाड्यामध्ये गणेश पाटील असतील, विलास मोरे, मिलिंद मोरे आहे. म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही कार्यकर्ते बघितले, तुमच्या तांबाडी ग्रामपंचायतमध्ये झाले तालुका प्रमुख वगैरे, यांना सगळ्यांना साहेबांनी उभे केलेत ना हो. आज उमरा ग्रामपंचायत तिकडे सगळीकडे साहेबांचे कार्यकर्ते साहेबांनी तयार केलेले आहेत. त्यामुळे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं नाही की नाराज वगैरे काय, किंवा साहेबांशी परकट त्यांना कसं होतं की त्या ह्याच्यात त्यांना ते देणं गरजेचं वाटत नाही. आमच्यासारख्या तरुणांनी त्या गोष्टी बोलल्या पाहिजे, मग मी बोलतो आणि मला कोणाची भीती नाही, कारण आपण कोणाचं काय घेतलेलं नाही, काही कोणाला दिलेलं आहे. त्यामुळे आपण नेहमी भूमिका
तर तेच म्हणलं का शिवसेना अग्रेसिव्ह आहे, प्रत्येक वेळी आलेला वार अगदी परतवते. पण ते ज्या ज्यावेळी आमदार टार्गेट होतात त्या त्यावेळी मग शिवसेना तुमच्या गावात बोलतो, मग बाकीचे सगळे मुख घेऊन गप्प का बसतात? एरवी मात्र सगळे सगळ्यांना अगदी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांना अगदी आमदाराच्या बाजूला खुर्ची पाहिजे किंवा आमदाराकडून काहीतरी हवंय. आमदारांनी बळ अगदी बळ काय सगळे विटॅमिन दिले त्याला याला या लोकांना. मी शांत गप्प का आमदारावर विशेषतः आरोप होतात तेव्हा?
कसं आहे, प्रत्येक गावातला तरुण कार्यकर्ता पुढे दिल्याने कार्यकर्त्यांच्या प्रत्येक गावातला एक एक कार्यकर्ता त्यांनी पुढे दिलेला आहे. आता माझ्या गावात शशिकांत विचारे आहेत, पण ते मी आहे तर तू सांभाळ सगळं, असं ही भूमिका आहे. शिरोलीमध्ये HR Patil आहेत, पण राजन पाटील आहेत, ते सांभाळतात सगळ्या गोष्टी. असं प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते दिलेले आहे, मग त्याच्यामुळे ती भूमिका त्यांना द्यायची गरज पडत नाही. मग आम्ही देतो ना, तुम्ही वेळोवेळी जर तुम्हाला अशी गरज पडेल, आमदारांना कोणी टीका करेल त्यांनी माझ्याकडे यावं ना. आता मागे पण काही लोकांनी साहेबांविषयी वाईट शब्द वापरले, मी स्वतः साहेबांच्या बरोबर त्या वाईटमध्ये होतो ना. बदनामी करायला सोपी असते. कर्जत खालापूरचा विकास एवढ्या वर्षात झाला आहे, तुम्हाला आम्हाला मान्य, तुम्ही कबूल केलेलं आहे सगळ्यांनी. आणि एखादा जर विकास पुरुष करत असेल तर त्याला त्याचा आपण क्रेडिट दिलं पाहिजे. आपण तोच जर हिरावून घेत असेल तर मग आपण काहीतरी आपल्यावरच न्याय करतो किंवा आपण सुशिक्षित आहोत, आपल्याकडून या गोष्टी व्हायला नको. म्हणून मी बोलत असतो सारखं की आमदार माझ्यासाठी तरी चांगले आहेत, माझ्या तालुक्यासाठी चांगले आहेत आणि हे होणार, रसिकेच होणार. आता समजा कर्जत खालापूरची निवडणूक आहे, ठीक आहे, आमचं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवरही असं काही मोठा राग नाही.
पण लाटसाहेबांनी राष्ट्रवादी इथे मोठी केली, जिवंत केली. जर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता लाटसाहेबांनाच विसरला आणि तटकरे साहेबांचं जर ऐकत असेल आता, तर आम्हाला वाटत नाही ते योग्य आहे. मग त्याच्यापेक्षा आम्ही काय ठरवलं, आम्ही पण खासदार साहेबांकडे जाऊ शकतो. बारणे साहेब आमचे खासदार आहे, एकनाथ शिंदे साहेब तर गरीबाला पण भेटतात, मी तर तालुका प्रमुख आहे, मी पण जाऊ शकतो. पण आमदार साहेबच कुठे काही कमी पडून देत नाही, तर मग आपण पुढे का जायचं? किंवा नियम जे पक्षाचे आहेत ते पायाखाली तुडवून आपण दुसरीकडे जायचं हे आम्हाला चांगलं वाटत नाही. तर रायगडचे खासदार येऊन जर इतर आम्हाला पाडण्याच्या जर भाषा करत असतील तर आम्ही नाही ना ऐकणार. आता सगळ्यांना काय वाटतं की मी तटकरे साहेबांना वगैरे बोलत असतो, मी बोलत नाही. एक सीमा असते, ती सीमा ओलांडून त्यांनी पण नाही केलं पाहिजे. ठीक आहे, सुधा घारे तुमचे नेते आहेत, त्यांनी इथले ह्या करावं, पण आमच्यावर तिकडून जर एवढ्या रायगडवरून जर टीका होणार असतील, आम्हाला तिकडे टीका करणं शोभत नाही, तर मग आमचे आमदार साहेब आम्हाला योग्य आहेत, कारण ते कर्जत खालापूरचे आमदार आहेत आणि ते कर्जत खालापूरसाठी जर भांडत असतील तर आम्हाला कर्जतला जावं आवडेल, पण आम्हाला रोहा आणि इकडे तिकडे जायला आवडणार नाही. ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. आमचे आमदार साहेब जर तालुक्यासाठी भांडतायत तर मी माझ्या आमदाराची बाजू घेणार, कारण मी ज्या आमदाराला मत केलंय, आम्ही तर कधी खासदार साहेबांकडे जात नाही की आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आमचे आमदार इथे करतायत ना, तुम्ही इथे संघर्ष करू शकता. आणि आमच्या आमदारांनी कुठेही राष्ट्रवादीचं काम बंद केलंय. मी मागच्या माझ्या सभेमध्ये आढावा बैठक जो लावला होता, तरुणांना माझी विनंती आहे, मतदारांना माझी विनंती आहे की माझ्या आढावा बैठकीत मी सांगितलं होतं की आमदारांनी कुणाचं काम बंद नाही केलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांना ज्या नवीन इंडस्ट्री जात आहेत किंवा कुठे येतात तिथे पण आपण पण काम करतोय, ते पण काम करतायत, तुम्ही माझे ते पाहू शकता. की चुकीचं हे करण्यापेक्षा आपण आपल्या कामातून चुनक दाखवा आणि निवडणूक करा. कोणाला बदनाम करून शेवटी कसं असतं, आपण एकाची बदनामी करतो, तो आपली बदनामी करू शकतो, त्याला पण संयम पाहिजे. त्या गोष्टी सर्वांनी पाळल्या पाहिजे.
यस, तुम्हाला शुभेच्छा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी. तर हे होते सरपंच आणि युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के. त्यांनी स्पष्टपणे पक्षाची भूमिका मांडलेली आहे. अगदी जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका आणि एकूणच आमदारांवर सातत्याने त्यांना करण्यात विरोधकांकडून जे टार्गेट करण्यात येतं, त्या संपूर्ण प्रक्रियेवर त्यांनी आज स्पष्टपणे परखड भूमिका मांडली आहे. इतर नेत्यांनी याचा बोध घ्यावा. बघा, तुम्हाला घ्यायचं घ्या, नका घेऊ, पण त्यांनी ते घेतलंय, मला पटलं. बघा, ठरवा. धन्यवाद.